नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण एक बीडमधली जाहिरात बघतोय, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. तर याच्यामध्ये वार्षिक योजना दोन हजार पंचवीस सव्वीस योजनेअंतर्गत खर्चाची परिणामता, उपयोगिता तपासण्यासाठी वेळोवेळी योजनांचे मूल्यमापन, संनियंत्रण, माहिती संकलन, विश्लेषण करण्यासाठी अत्यंत आवश्यकता आहे. तर त्यासाठी दोन कंत्राटी डिस्ट्रिक्ट कलेक्टर फेलोज पदांची नेमणूक करण्यात येत आहे. तक्त्यामध्ये दर्शवल्यासारखं आपण दोन पदांची भरती करत आहोत. अकरा महिन्याकरता याचा कालावधी आहे. तर हे आपण जाहिरात पूर्णपणे बघणार आहोत. तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. दोन हजार पंचवीस सव्वीस रोजी बीडमधील जिल्हाधिकारी कार्यालय येथील कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिस, म्हणजे अकरा महिन्याचा जो करार आहे त्याच्यावरती, पण इथं मानधन दिलेलं आहे बघा, छप्पन हजार प्लस नऊ हजार म्हणजे पासष्ट हजार रुपये मानधन आहे. त्यासाठी क्वालिफिकेशन दिलेलं आहे खाली M A oblique M S C, म्हणजे दोन्हीपैकी कोणतेही चालेल. M S W, M Tech, M B A वगैरे पण आहे इथं. Minimum two year experience, field development sector, N G O, C S R, I T domain हे सर्व असतील तर प्रिफर केला जाईल. अंडरस्टँडिंग गुड पाहिजे तालुका आणि डिस्ट्रिक्ट लेवलला. प्रोफिशियन्सी मायक्रोसॉफ्ट वर्ड, एक्सेल आणि पॉवर पॉईंट याच्यामध्ये प्रिव्हियस एक्सपिरियन्स असेल तर अतिशय छान आहे. Good understanding of development sector, willingness आहे, फ्लुएंट इंग्लिश आणि मराठी आहे. तर अशा पद्धतीची जाहिरात आहे मित्रांनो. याच्यामध्ये की रिस्पॉन्सिबिलिटीज पण दिलेल्या आहेत. Develop and implement strategies, action plans and recommendation of address identification challenge, opportunities in district. कोणत्याही प्रकारचे असतील ऑपॉर्च्युनिटी तर त्याचं व्यवस्थित आपल्याला इम्प्लिमेंटेशन करता आलं पाहिजे. तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो कशा पद्धतीचा जॉब आहे तो. मॉनिटरिंग अँड फील्ड व्हिजिट्स याच्यामध्ये आहेत, सपोर्टिंग आहे. यासाठी Beed dot G O V dot in he website दिलेली आहे, तर त्याच्यावरती आपण जाहिरात पूर्णपणे बघू शकता. ठीक आहे. तर अशा पद्धतीच्या जाहिराती ज्या असतात त्या आपण वेबसाईटला जाऊन खात्री करून परत त्याच्यामध्ये पूर्ण इम्प्लिमेंटेशन करून लिंक नाही सापडली तर आम्हाला कमेंट करा, लिंक जर सापडली तर ॲप्लाय करा.
दहा सहा दोन हजार पंचवीसच्या अगोदर आपल्याला अप्लाय करायचं आहे मित्रांनो. सहा वाजेपर्यंत टायमिंग आहे. त्याच्या व्यतिरिक्त अजून एक हेल्पलाईन नंबर दिला आहे, त्याची ईमेल दिला आहे, तर तुम्ही त्याला पण तुम्ही मेल करू शकता. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ आणत राहू तुमच्यासाठी. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.